म्हणजे तुम्ही विचार करा, दोन हजार वीस साली आपण छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तिकडच्या विमानतळाला दिलं, इकडच्या विमानतळाला नाव श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलं. पण हे दोन्ही प्रस्ताव केंद्र सरकारने मंजूर केलेले नाहीत. आपण वारंवार पाठपुरावा केलेला आहे, पण अजूनही केलेले नाहीत. का? तर मनात त्यांच्या महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे. श्री दिबा पाटील यांच्याबद्दल त्यांच्या मनात द्वेष आहे. आपले छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल त्यांच्या मनात द्वेष आहे. आणि हे जेव्हा ते करतात, आपलं जे कारण देतात की आम्ही व्यक्तीवरनं विमानतळाचं नाव देत नाही, त्याच भाजपाने गोवामध्ये मनोहर पर्रिकर साहेबांच्या नावाने त्यांचं मोप्याचं एअरपोर्ट नाव आता मनोहर एअरपोर्ट केलेलं आहे. भाजपचे कार्यकर्ते होते, गोव्याचे मुख्यमंत्री होते, द्या आनंद आहे आम्हाला, नाव द्या. अयोध्येमध्ये पण आत्ताच जानेवारीमध्ये त्यांनी नाव तिकडचं अयोध्या एअरपोर्टचं बदलून महर्षी वाल्मिकी एअरपोर्ट ठेवलेलं, द्या, आनंद आहे आम्हाला, आम्ही देखील साजरं करतो. पण तुम्ही जसं उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं नाव दिलेलं आहे, गोव्यामध्ये तुमच्या कार्यकर्त्याचं नाव दिलेलं आहे, तसं आमच्या महाराष्ट्रामध्ये आम्ही फक्त दोन विमानतळाला नाव मागितली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव आणि आमच्या नवी मुंबईमध्ये श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे नाव मागितलं होतं. पण का नाही करत आहात तुम्ही? का एवढा द्वेष तुमच्या मनामध्ये? का महाराष्ट्राबद्दल ही भावना आहे तुमच्या मनामध्ये? काय आम्ही या देशाचे भाग नाही आहोत?